मुंबईमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी भवन उभारणार मुंबई उपनगरचे पालकमंत्री MangalPrabhatLodha यांनी घोषणा केली आहे. मंगळवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा स्मृतिदिन आहे. या निमित्ताने मुंबईमध्ये भव्य दिव्य अहिल्यादेवी भवन उभारण्याची घोषणा त्यांनी केली आहे. चेंबूर येथे चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
यामध्ये महाराष्ट्र सरकारतर्फे आम्ही अशी महाराष्ट्राचे तेरा करोड लोकांना त्यांच्या आनंदासाठी एक घोषणा करतो की आपण इथे मुंबईमध्ये मानखुर्दमध्ये एक पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती भवन असा उभा करणार आहे. ते साधारणतया तीन लाख स्क्वेअर फूटचा बांधकाम होतील.
मुंबई उपनगरचे पालकमंत्री MangalPrabhatLodha यांनी घोषणा केलेली आहे. मुंबईत पुण्यश्लोक अहिल्यादेवी भवन उभारणार अशी घोषणा MangalPrabhatLodha यांनी केली आहे.